मी मंगळवेढा येथे वारस नोंदीसाठी आली होती. तिथं 100 रुपयाचा स्टाम्प न मिळाल्याने 500चा स्टाम्प घ्यावा लागला. आज स्टाम्प नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. इथं 500 रुपयाचा स्टाम्प घ्या म्हणते ते.
सध्या शिर्के स्टॅम्प्स या ठिकाणी आलेलो आहोत. इथं 100 रुपयाच्या स्टॅम्पचा तुटवडा जाणवत आहे, तर त्याच्या संदर्भानं आपण त्यांच्याशी आपण संपर्क साधूया, त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊया. आपल्याकडे 100 रुपयाच्या स्टॅम्पची कमतरता आहे असं आम्हाला समजलं, नेमकं काय कारण आहे?
काय वरनं स्टॅम्पचा तुटवडा असल्यामुळं काय स्टॅम्प सध्या आमच्याकडे तर उपलब्ध नाहीत.
बरं, किती दिवसापासून ही समस्या जाणवते?
तसं एक 10-15 दिवस झाले.
बरं, मधल्या काळात ही समस्या कमी झाली होती असं आम्हाला समजलं होतं, पुन्हा आणखी किती दिवसापासून सुरू झाले हे विषय?
मध्यंतरी 5,000 स्टॅम्पचा स्टॉक आपल्याकडे आला होता. नंतर आता या घरकुलमुळं जरा स्टॉक अजून संपलेला आहे.
पण घरकुलसाठी तर जास्तीत जास्त स्टॅम्पची गरज असताना तुम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली नाही का?
आम्ही मागणी केलेली असताना त्यांनी सांगतात की कोषागारमधला स्टॉक संपलेला आहे, 500 स्टॅम्प उपलब्ध आहे, 500 स्टॅम्प तुम्ही घ्या.
सामान्य ग्राहकांना 500 रुपयाचा स्टॅम्प घेणं तसं बघायला गेलं तर परवडत नाही, मात्र त्यांना तो जबरदस्तीनं जवळजवळ गळ्यात घातला जातो आहे, त्यामुळं नागरिकांची आर्थिक पिळवणूक होते. तर आपण राजू स्वामी आहेत आपल्या, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया.
नमस्कार. या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील जे काही रहिवासी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांना या ठिकाणी स्टाम्पमुळे त्रास होतो आहे. कारण बऱ्याच लोकांना या ठिकाणी घरकुल मंजूर झालेलं आहे. बरीच लोकं तहसीलच्या कामासाठी या ठिकाणी तालुका ठिकाणी या ठिकाणी येतात, परंतु 100 रुपयाचा स्टाम्प जर या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळं त्यांना 500 रुपये स्टाम्प या ठिकाणी खरेदी करावं लागतं. आज 100 रुपयाचं काम जर 500 रुपये देऊन इकडे करावं लागत असेल तर ही सर्वसामान्यांची लूट आहे त्या ठिकाणी, आणि ही लूट थांबवण्याचं काम प्रशासनानं केलं पाहिजे. आणि हे सगळं होत असताना प्रशासन थांबलं आहे कशासाठी, प्रशासन गप्प काय, हा मोठा प्रश्न आहे. कारण या प्रशासनाने लक्ष द्यायला तयार नाही. आणि या आपल्या माध्यमातून मी आमदार साहेबांना विनंती करतो की आमदार साहेबांनी हा प्रश्न मांडला पाहिजे, कारण हा सर्वसामान्यांच्या खिशातला पैसा जाणार आहे. जी व्यक्ती दररोज 300 रुपयाने कामाला जाते, अशा व्यक्तीला जर 500 रुपये देऊन स्टाम्प खरेदी करायला लागत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळं या माझ्या आमदारासुद्धा विनंती आहे, पाणदार आमदारला, की ह्या बाबतीतसुद्धा आपण लक्ष घातलं पाहिजे. सर्वसामान्यांची लूट थांबवण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. जे काही कोषागार अधिकारी आहेत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की 8 दिवसामध्ये या ठिकाणी 100 रुपयाचा स्टाम्प उपलब्ध करून देऊन सर्वसामान्यांची होणारी लूट थांबवली पाहिजे. अन्यथा या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेच्या स्टाईलनं आंदोलन करून या ठिकाणी कोषागार अध्यक्षाची झोप उडवण्याचं काम या ठिकाणी शिवसेना आगामी काळात करेल असा या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संदर्भात आपण उपकोषागार कार्यालय मंगळवेढा इथं आलेलो आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. साहेब, 100 रुपयाचे स्टॅम्प कमी येण्याचं कारण काय?
ते मुळात आम्हाला जिल्ह्याकडूनच उपलब्ध होत नाही स्टॅम्प, त्यामुळं तुटवडा आहे. जर आम्हाला जर मुबलक प्रमाणात जिल्ह्याकडून जर मिळाला स्टॅम्प तर तो आम्हाला वितरित करायला काय अडचण नाही. मात्र सध्या काय परिस्थिती आहे की जिल्ह्याला जो स्टॅम्प मुंबईवरून आणला जातो तो तिथंच शॉर्टेज असल्यामुळं आम्हालाही तालुक्याला कमी प्रमाणात मिळतो. आता परवा तर टोटली संपलेला होता स्टॉक, तर उस्मानाबाद जिल्ह्यावरून ट्रान्सफर करून सोलापूरला आणण्यात आला. त्यावेळेला मग आम्हाला तालुक्याला 5-5 बंडल, म्हणजे आम्हाला मंगळवेढ्याला 5, सांगोल्याला 5, पंढरपूरला 8 अशा पद्धतीनं स्टॉक पुरवण्यात येत आहे. परंतु आत्ताच माझी TO साहेबांशी म्हणजे ट्रेझरी ऑफिसर सोलापूर कदम साहेबांशी वार्ता झाली, तर त्यांनी म्हणले की कालच स्टॉक आलेला आहे, भरपूर प्रमाणात जवळजवळ 700 बंडल आलेत, तुम्हाला काय पाहिजे असेल तो स्टॉक सोमवारी आम्ही उपलब्ध करून देतो. त्यामुळे इथून पुढं 100 रुपये स्टॅम्प पेपरची वानवा जाणवणार नाही, कमी पडणार नाही. त्या पद्धतीने आम्ही पुरवण्याचं आणि लोकांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न आमचा सुरूच राहील.
तर 100 रुपयाचा स्टॅम्प हा लवकरात व्यवस्था सुरळीत करण्यात येईल असा साहेबांनी शब्द दिलेला आहे. लवकरच सुरळीत होईल अशी आपण अपेक्षा करूया.
TO साहेबांशी सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली. TO साहेबांनी सुद्धा आता सध्या त्यांनी उपलब्ध करून देणार म्हणून त्यांनी सांगितले, कारण सोमवारपर्यंत त्यांच्याकडे येतील आणि सोमवारनंतर दोन तीन दिवसामध्ये मंगळवेढ्यामध्ये उपलब्ध होतील. त्यामुळे कुठल्याही मंगळवेढा तालुक्यातील नागरिकांनी घाबरून जायचं कारण नाही. 2-3 दिवसामध्ये तुम्हाला 100 रुपये स्टाम्प उपलब्ध होणार आहे. तुमचं जे काय घरकुलचं असेल, वारस नोंद असेल किंवा इतर कुठल्याही कारणासाठी 100 रुपयाचा जो स्टाम्प लागणार आहे त्याचा तुटवडा तुम्हाला भासणार नाही, याची खबरदारी अधिकारी घेतील आणि आम्हीही जागरूक आहे. त्यामुळं तुम्हाला कुठली तक्रार आली तर आम्हाला तुम्ही फोन करू शकता. त्याबद्दल कुठलीही तक्रार तुम्हाला येऊ आम्ही देणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
स्टार साम्राज्य न्यूजसाठी मी अशोक सुतार, बोराळे, मंगळवेढा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.